Lalit पाटीलवर देवेंद्र फडणवीसांनी गोलमटोल उत्तर दिलंय. फडणवीसांमुळेच ससून डीनवर कारवाई नाही, ठाकरे गटाच्या Sushma andhare यांनी हा आरोप केलाय. तर नीलम गोऱ्हेंनी आमदार रवींद्र धंगेकरांना Lalit Patil प्रकरणावर बोलू दिलं नाही. गोऱ्हेंचं काम पक्षपातीपणे सुरू असल्याचा आरोपही सुषमा अंधारेंनी केलाय.
सभागृहात ते जे बोलत होते ते आंतरराष्ट्रीय पातळीवर, राष्ट्रीय पातळीवर नार्को कशी घ्यायची असते, नार्कोसाठी कुठल्या परमिशन, असं थातूर मातूर आणि उडवा उडवीची गोलमटोल उत्तरं ते देत होते, ज्या उत्तरांनी आम्ही अजिबात समाधानी नाही आहोत. मुळात जे काही घडलं त्याच्यामध्ये तुम्ही संजीव ठाकूरला आत्तापर्यंत कुठलीही कारवाई केली नाही, तुम्ही साधं त्यांचं सस्पेन्शन केलेलं नाहीये. सभापती महोदया असणाऱ्या त्या खुर्चीबद्दल मला प्रचंड आदर आहे, पण त्या खुर्चीतली व्यक्ती किती पक्षपातीपणाने वागू शकते याचं मला आश्चर्य वाटतं. ठीक आहे, मी सभागृहाच्या बाहेर आहे, पण Lalit Patil प्रकरणात माझ्यासोबतच इतक्या ताकदीने हा मुद्दा लावून धरणारे काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर त्या सभागृहात होते. नीलम गोऱ्हे यांनी रवींद्र धंगेकर यांना सभागृहामध्ये आपण हा प्रकर हे प्रकरण लावून धरलेलं आहे, आपण हा मुद्दा लावून धरलेला आहे, आपण याच्या संबंधाने बोलावं असं का निर्देश दिले नाही?